रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वक्फ सुधारणा विधेयक आज राज्यसभेत सादर. विधेयक लोकसभेत काल दोनशे अठ्ठ्याऐंशी विरुद्ध दोनशे बत्तीस मताधिक्यानं मंजूर. सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशांच्या मालमत्तेची संकेतस्थळावर माहिती जाहीर होणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी थायलंडमधल्या बँकॉक इथं पोहोचले. आणि आयएसएसएफ करंडक नेमबाजी स्पर्धा आजपासून अर्जेंटिनात ब्युनॉस आयर्स इथं सुरू होणार. वक्फ बोर्डाच्या जमिनींविषयीचं वक्फ सुधारणा विधेयक आज राज्यसभेत चर्चेला आलं आहे. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी विधेयक मांडताना सांगितलं की याविषयी नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीने एक कोटीपेक्षा जास्त सूचना आणि हरकतींचा अभ्यास करून मसुदा तयार केला आहे. वक्फ जमिनींचा योग्य वापर झाला असता तर देश बदलला असता, अशी आशा त्यांनी व्यक्त केली. लोकसभेत काल रात्री उशिरा वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर करण्यात आलं. विधेयकाच्या बाजूनं दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांनी मतदान केलं तर दोनशे बत्तीस सदस्यांनी विरोधात मतदान केलं. रात्री उशिरापर्यंत विधेयकावर चर्चा झाल्यानंतर मतदान घेण्यात आलं. वक्फच्या मालमत्तांचं व्यवस्थापनाचं सुसूत्रीकरण करण्याबरोबरच वारसास्थळांची सुरक्षा आणि सामाजिक कल्याणाला प्रोत्साहन देणं हा वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीसचा उद्देश आहे. मालमत्तांच्या व्यवस्थापनामध्ये पारदर्शकता वाढवणं, वक्फ मंडळं आणि स्थानिक अधिकारी यांच्यामध्ये समन्वय वाढवणं आणि सर्व संबंधितांच्या हक्कांचं रक्षण करणं यावरही या विधेयकात भर आहे. वक्फ मंडळांना अधिक सर्वसमावेशक बनवणं, वक्फच्या सुशासनासाठी आणि निर्णयांसाठी मुस्लिम समाजातील सर्व पंथांना प्रतिनिधित्व देणं हा विधेयकाचा उद्देश आहे. यापूर्वी संयुक्त संसदीय समितीनं अहवाल दिल्यानुसार लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयकावर चर्चा झाली. भारत हा अल्पसंख्याक समुदायासाठी सर्वात सुरक्षित देश आहे. या विधेयकाचा मुस्लिमांच्या धार्मिक प्रथांशी काहीही संबंध नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. विरोधकांना उत्तर देताना केंद्रीय गृहमंत्री अमित शाह म्हणाले की मंत्रिमंडळानं मंजूर केलेल्या संयुक्त संसदीय समितीनं सविस्तर चर्चा केल्यानंतर हे विधेयक आणलं आहे. वक्फ मंडळामध्ये कोणतेही मुस्लिमेतर सदस्य नसतील, असंही त्यांनी स्पष्ट केलं. अल्पसंख्याकांमध्ये भीती पसरवण्यासाठी आणि आपली मतं सुरक्षित करण्यासाठी या विधेयकाबाबत अपप्रचार केला जात आहे, असंही ते म्हणाले. चर्चेला सुरुवात करताना CONGRESSचे गौरव गोगोई यांनी सरकारवर या विधेयकाद्वारे लोकांची दिशाभूल करण्याचा आरोप केला. ते म्हणाले की हे विधेयक संविधानविरोधी आहे. या कायद्यातील सुधारणांमुळे अधिक समस्या निर्माण होतील, अशी टीका त्यांनी केली. या समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव यांनी महागाई, बेरोजगारी आणि इतर मुद्द्यांशी संबंधित अपयश लपवण्यासाठी सरकारनं हे विधेयक आणलं आहे, अशी टीका केली. तृणमूल CONGRESSचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी प्रस्तावित कायदा चुकीचा, तर्कहीन आणि मनमानी असल्याचं म्हटलं. द्रमुकचे ए राजा यांनी विधेयक घटनाबाह्य असल्याचा आरोप केला. विरोधक राज्यघटनेचे सोयीनं दाखले देत असल्याची टीका भाजपचे रविशंकर प्रसाद यांनी केली. वक्फच्या अनेक मालमत्ता पडून आहेत आणि चुकीच्या उद्देशानं त्याचं गैरव्यवस्थापन होत आहे, असं टीडीपीचे कृष्णाप्रसाद तेनेटी म्हणाले.
CONGRESS अध्यक्ष आणि खासदार मल्लिकार्जुन खरगे यांच्यावर भाजपा खासदार अनुराग ठाकूर यांनी काल लोकसभेत जमीन हडपल्याचा आरोप केला होता. या निषेधार्थ आज विरोधी सदस्यांनी राज्यसभेतून सभात्याग केला. अनुराग ठाकूर यांनी माफी मागावी अशी मागणी यावेळी त्यांनी केली. राज्यसभेत अशा प्रकारे कोणाचीही प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करण्यात येऊ नये अशी अपेक्षा राज्यसभा अध्यक्ष जगदीप धनखड यांनी यावेळी व्यक्त केली. त्यांनी आचारसंहिता समितीला यासंदर्भात निश्चित पद्धती निर्माण करावी असं आवाहनही केलं. सभागृहाच्या कामकाजातून काढून टाकलेले मुद्दे संघर्षाचं कारण होऊ नयेत असंही ते म्हणाले. त्यानंतर विरोधी पक्ष सदस्यांनी सभात्याग केला. दरम्यान देशात अल्पसंख्याकांवर झालेल्या हल्ल्यांच्या निषेधार्थ CONGRESSचे केरळमधील खासदार आणि इतर विरोधी सदस्यांनी लोकसभेतूनही सभात्याग केला. भारतीय लोकशाहीचं सर्वसमावेशक स्वरूप दाखवणारं राज्यसभा हे संसदेचं स्थायी सभागृह असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. आज राज्यसभा दिनानिमित्त ते सभागृहात बोलत होते.
Honorable members, I extend my most profound salutations on this auspicious occasion of Rajya Sabha Day. The Council of States, our esteemed Rajya Sabha, stands dignified as the House of Elders, the distinguished upper chamber of our parliamentary democracy. As the quintessential edifice of India's federal architecture, this venerable institution ensures comprehensive representation, equilibrium in governance, and the cultivation of contemplative sagacity.
एकोणीसशे बावन्नमध्ये तीन एप्रिल रोजी राज्यसभा अस्तित्वात आली. न्यायव्यवस्थेवरचा जनतेचा विश्वास वाढावा तसंच त्यात पारदर्शकता यावी यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशांनी त्यांच्या मालमत्तेची माहिती सार्वजनिकरित्या उपलब्ध करून देण्यासाठी सहमती दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशांची बैठक एक एप्रिल रोजी झाली. या बैठकीत सर्व न्यायाधीशांनी हा निर्णय घेतला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर याची घोषणा केली जाणार आहे. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या घरी रोकड सापडल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. भविष्य निर्वाह निधीच्या खातेदाराला वारसाचं अद्ययावतीकरण करण्यासाठी शुल्क द्यावं लागू नये यासाठी अर्थ मंत्रालयाने सरकारी बचत प्रोत्साहन कायदा दोन हजार अठरामध्ये बदल केले आहेत. काल एका अधिसूचनेद्वारे हे बदल केल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी समाजमाध्यमावर सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी थायलंडमधल्या बँकॉक इथं पोहोचले. विमानतळावर थायलंडचे उपप्रधानमंत्री सूर्या जुआनुगांकित यांनी मोदी यांचं स्वागत केलं. थायलंडमधला भारतीय समुदायही प्रधानमंत्र्यांच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येनं आला होता. त्यानंतर मोदी यांच्या स्वागतार्थ भरतनाट्यम आणि थायलंडच्या शास्त्रीय नृत्यशैलीचा मिलाफ दाखवणारा कार्यक्रम सादर करण्यात आला. या दौऱ्यात प्रधानमंत्री मोदी आज संध्याकाळी थायलंडच्या प्रधानमंत्री पेतोंगटार्न शिनावात्रा यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करून दोन्ही देशांमधल्या संबंधांचा आढावा घेतील. या दरम्यान ते द्विपक्षीय करारांवर स्वाक्षरी करतील. सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेसाठी ते उद्या उपस्थित राहणार आहेत. या शिखर परिषदेत अनेक करार आणि घोषणा होण्याची शक्यता आहे. ही परिषद आटोपून मोदी उद्या तीन दिवसांच्या श्रीलंकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. सध्याच्या जागतिक व्यवस्थेतली अस्थिरता तसंच अनिश्चितता पाहता बिमस्टेकच्या सदस्य देशांनी या संघटनेच्या माध्यमातून काम करताना महत्वाकांक्षी दृष्टिकोन बाळगावा, असं आवाहन परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज केलं. थायलंडमध्ये बँकॉक इथे झालेल्या विसाव्या बिमस्टेक मंत्रिस्तरीय बैठकीला ते संबोधित करत होते. बिमस्टेक संघटना ही भारताच्या ॲक्ट ईस्ट, नेबरहूड फर्स्ट आणि महासागर या तिन्ही उपक्रमांचं प्रतिनिधित्व करत असल्याचंही जयशंकर यावेळी म्हणाले. बिमस्टेक देशांमध्ये येणाऱ्या पर्यटकात भारतीयांची संख्या अधिक असल्याचंही त्यांनी अधोरेखित केलं. तसंच सायबर सुरक्षा, दहशतवाद, मानवी तस्करी, अंमली पदार्थांचा व्यापार या बिमस्टेक देशांना भेडसावणाऱ्या आव्हानांचा अधिक गांभीर्याने विचार करणं गरजेचं असल्याचंही जयशंकर यांनी या बैठकीत नमूद केलं. अमेरिकेत भारतातून आयात होणाऱ्या मालावर सव्वीस टक्के शुल्क आकारण्याची घोषणा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली आहे. भारतात अमेरिकी मालावर लावल्या जाणाऱ्या शुल्काचं प्रत्युत्तर म्हणून हे शुल्क आकारण्यात येणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. इतरही अनेक देशांकडून अमेरिकेत आयात होणाऱ्या मालावर अशा प्रकारचं प्रत्युत्तर शुल्क अमेरिकेनं लावलं आहे. युरोपीय महासंघाकडून आयात केल्या जाणाऱ्या वस्तूंवर वीस टक्के तर ब्रिटनमधून आयात केल्या जाणाऱ्या वस्तूंवर दहा टक्के इतकं शुल्क लावण्यात आलं आहे. चीनवर चौतीस टक्के, बांगलादेशावर आणि पाकिस्तानवर सदतीस, श्रीलंकेवर चव्वेचाळीस तर इस्रायलवर सतरा टक्के आयात शुल्क लावण्यात आलं आहे. आंतरराष्ट्रीय नेमबाजी महासंघ म्हणजेच I S S F करंडक आजपासून अर्जेंटिनातील ब्युनॉस आयर्स इथं सुरू होत आहे. भारताची ऑलिम्पिक विजेती नेमबाज मनू भाकर भारताच्या संघाचं नेतृत्व करणार आहे. स्पर्धेत पंचेचाळीस देशांमधले चारशे नेमबाज सहभागी होत आहेत. भारताचे सौरभ चौधरी, अनिश बवाला यांच्यासह त्रेचाळीस नेमबाज स्पर्धेत सहभागी होत आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
वक्फ सुधारणा विधेयक आज राज्यसभेत सादर. विधेयक लोकसभेत काल दोनशे अठ्ठ्याऐंशी विरुद्ध दोनशे बत्तीस मताधिक्यानं मंजूर. सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशांच्या मालमत्तेची माहिती संकेतस्थळावर जाहीर होणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी थायलंडमधल्या बँकॉक इथं पोहोचले. आणि I S S F करंडक नेमबाजी स्पर्धा आजपासून अर्जेंटिनात ब्युनॉस आयर्स इथं सुरू होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात दुपारी तीन वाजता. नमस्कार.